लग्नानंतरची पहिली रात्र आहे आणि अ, नवरा बायकोला झोपायला सेपरेट खोलीच नाहीये, कारण चाळ आहे आणि बैठं घर आहे, वन रूम किचन आहे, मध्ये दरवाजा पण नाही, फक्त असा पडदा लटकवलेला आहे.
हं.
माझं आणि माझ्या लेकाचं प्रचंड ह्याच्यावरनं भांडण होतं.
हं.
काय ते शब्द असतात परमेश्वराला माहिती.
हो. T T Y L, shortcuts आणि हे हं.
त्यात तो ते I know अगं मला ते काही कळतही नाही आणि ते ते त्यात तो ते इकडे लंडनला आहे आणि मग ते तिकडून काहीतरी मला पाठवत असतो, मला काही कळत नाही त्यात तो.
हं.
मी म्हटलं बाबा तू इंग्लिशमध्ये वगैरे शहाणपणा करू नको, मराठीमध्ये बोल.
माझे पाय अ, दोन्ही पाय भाजले होते, म्हणजे उकळतं पाणी सांडलेलं आणि पूर्ण ते चिघळलेले, मोठे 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 असे अ, फोड आलेले त्याला.
हं.
माझे बाबा जाऊन नऊ दहा वर्ष झाली होती आणि काहीतरी असंच बक्षीस मिळालं होतं मला आणि मी आईकडे गेले आणि आईला मिठी मारली.
हं.
तर आईने मला अभिनंदन केलं आणि आई असं म्हणाली की विशाखा अगं किती वर्षांनी मला अशी कोणीतरी जवळ घेतलं आणि मिठी मारली आहे गं. तेव्हा मला इतकं असं चर्र झालं काळजात.
तर बऱ्याचदा असं झालं की आईने आपल्याला वेल्डन म्हणा म्हटली आहे, पण आपण आता आईला वेल्डन म्हणणार आहोत, कारण का एकतीस तारखेला, एकतीस ऑक्टोबरला Well Done Aai हा सिनेमा आपल्या भेटीला येतोय. Well Done Aai म्हणजे सर्वात सुपर आईची ही अशी वात्रट मुलं असं मी ऐकते मगापासून, पण ते गुणी आहेत खरं तर. त्यांच्यातला हा गुण मी बाहेर आणते आता कॅमेरावर. पण स्वागत सगळ्यांचं, कसे आहात?
Thank you. मस्त मज्जेत.
मजेत. आणि आई कशी आहेस? <laughs> यो आई.
यो.
पण आहे ना, नावच मला खूप आवडलं, Well Done Aai. खरं तर अनेकदा लहानपणी आपण जे चांगलं काम केलं तर आपण आई आपल्याला शाबासकी द्यायची, पण आता आपण आईला शाबासकी देणार आहोत. ताई, तुझी आई आली होती आणि मला असं वाटतं की अं, तो सर्वात बेस्ट मोमेंट असेल ना. आणि जे स्टेजवर आल्यावर आई तुला वेल्डन म्हणाली का आज?
हम्म.
तिच्या डोळ्यातच समजलं होतं.
हा म्हणजे सगळं होतंच.
हम्म.
हा म्हणजे सगळं तिच्या डोळ्यातच होतं. तिच्या डोळ्यातलं पाणी मला शाबासकी देत होतं.
हम्म. हम्म.
अ, ती इथं आली त्याच्याबद्दल माझ्या डोळ्यात पाणी होतं. त्यामुळे आम्ही अ, म्हणजे दोघी एकाच ह्या ह्यावर होतो, म्हणजे एक्सप्रेशन्सवर होतो.
हम्म. हम्म. हम्म.
पण खूप भारी वाटलं. म्हणजे पहिल्यांदा असा योग आलाय खरं तर.
हम्म.
म्हणजे जे काही दहा बा दहा एक सिनेमे मी केले त्याच्यामध्ये आईला अशा पद्धतीने सगळ्यांच्या समोर पुढ्यात इतकं अ, माझ्याबद्दल भरभरून बोलताना मी पहिल्यांदा अनुभवलं होतं.
हम्म. येस.
आणि आज आज खूप छान आहे, छान दिवस आहे आज.
<laughs> आज झोप मस्त लागेल रात्री.
हा म्हणजे ते नाही का मातृदिन असतो, हॅपी मदर्स डे टाईप जरा हे आलंय मला, फील झालंय.
हो, हो, हो. फिलिंग आलं, येस. पण मला सांग ताई, ह्या सिनेमात तुझी आई साकारतेस ना, त्यातलं कितपत अ, तुझ्या आईची झलक दाखवली?
येस.
म्हणजे एक असतं ना की प्रत्येक आई ही सेम असते, फक्त कोण स्ट्रिक्ट असतं थोडी कधी एक कमी स्ट्रिक्ट असते.
हां. ना मग क्षणाक्षणाला अ, माझी आई मा मी माझ्यात बघितली आहे मी म्हणजे करताना.
हां. हं. हां, हां.
म्हणजे आई माझी प्रचंड अं, कष्टकरी, म्हणजे सतत काम चोवीस तास.
हं.
म्हणजे तिच्या हाताला कधी उसंत नसायची.
हो, हो.
मी तिला कधीच आराम करताना पाहिलेलं नव्हतं माझ्या लहानपणी.
हं.
म्हणजे आम्ही पूर्वी चाळीमध्ये राहायचो, त्याच्यामुळे माझ्या मागे मागे तिला करायला लागायचं.
हं.
पाणी आलं की मग ती माझे हात बांधून ठेवायची की तू थांब जरा वेळ, तू हे करू नको. आणि मग ती सगळीकडनं पाणी भरणं, पुसून घेणं, लादीबिदी.
हं, हं.
तिला कधीच मी बसलेलं बघितलं नव्हतं. तर तशाच पद्धतीची आई इथे आहे की जी सतत मुलासाठी जुंपलेली आहे.
हं.
ती अगरबत्त्यांच्या अ, व्यवसाय करते, ती पोळीभाजी केंद्रात काम करते.
हं.
जशी आपली परिस्थिती आहे त्याच्यात ती निभावून नेते.
हम्म.
त्याच्यात कधीही अ, आमची परिस्थिती वाईट आहे असं एकदाही वाक्य आलेलं नाही आहे.
हम्म.
याच्यावरूनच ते किती समाधानी कुटुंब, म्हणजे किती समाधानी वृत्ती असलेलं कुटुंब आहे म्हणजे अ, हे लक्षात येतं.
हम्म.
तर ती तशी समाधानकारक, पण तरीसुद्धा आपल्या मुलाचं लग्न अडलंय म्हणून बिचारी खट्टू होणारी आई आणि मुलाला सांगणार की हो दिप्या होईल लग्न, होईल लग्न.
हम्म. हम्म.
आणि खरं तर इतकं सुंदर दिसायला ह्याला का मुली नाकारते, ह्याचं कारण ह्याचं कारण म्हणजे ह्याचा बाप. <laughs> तर अ, मी खूप स्वतःला रिलेट केलं ॲक्च्युली.
<laughs> येस. हम्म.
मी माझ्या लेकासाठी पण अशीच आहे, म्हणजे अ, म, खूप अशी धावधाव करणारी, त्याला जे हवं ते दे द्यायला हवं आपल्याला, अशा पद्धतीची आहे.
हां, हां. हम्म, हम्म.
कष्टकरी जमाते मी पण.
हम्म.
<laughs> तर त्यामुळे खूप रिलेट केलं. म्हणजे आता मी अ, म्हणते ना की आता मी कितीही चिडले, लेकावर किती रागावले, तरीसुद्धा मी त्याला सांगते की जेवून घे, डबा खा, का खाल्ला नाहीस, नीट खा.
हम्म. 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 हम्म, हम्म.
म्हणजे काही भांडण होतं. तसंच ह्याच्यातली इथे आई आहे की कितीही तिचं भांडण झालं नवऱ्याशी, काही झालं तरी जेवा, गोळ्या घ्या असं सांगणारी आहे. म्हणजे अ, कंदवाळू प्रेमळ अशी आई, आणि तरीसुद्धा कडक हिटलरसारखी आई. अशा दोन्ही आया मला या सिनेमा.
हम्म.
आणि ह्याच्यात थोडीशी ती वेंदळी आहे, थोडीशी विनोद करणारी आहे, पोराला अटीतटीच्या वेळेस सामना करायला करायला शिकवणारी आहे, चल तू मान्य करत मी आहे असं त्याला सतत पाठिंबा देणारी अशी आई आहे.
क्या बात. हम्म.
तर ही अशी आई अनेकांची आहे खरं तर.
ट्रू.
म्हणजे कैद्यापासून ते राजापर्यंत कोणाची आई असली ना तरी ती एकसारखीच असते.
हो.
तिला असंच वाटतं की काजू बदाम आणि अक्रोड खायला घातले पाहिजे. अक्रोड अशा साठी खायला घातले पाहिजे कारण त्याचा आकार मेंदूसारखा असतो आणि त्याच्यामुळे आपल्या मेंदूची प्रगती होते पोराच्या, असं सगळे विचार करणार.
हो. हां.
त्यामुळे आया सगळीकडे सारख्याच असतात.
येस. खरंय.
त्यामुळे सगळे इमोशनल कमी जास्त प्रमाणात आपण बघायला मिळतो.
हम्म, हम्म.
तशी सिनेमातली आई पण मी माझ्या आईशी खूप रिलेट केली.
खरंय. आणि बऱ्याचदा असं होतं ना की आई जसं प्रेम करते तसं आपल्याला नाही जमणार जोपर्यंत आपण मुली त्या स्टेजला जात नाही, कारण का आपण किती चिडून बोललो तरी पण ती आपल्याला परत कॉलबॅक करणार, ती परत आपल्याला लाड करणार.
हम्म. हम्म. हो.
सो अशी एकंदरीत ही आई आम्हाला दिसते. पण सिमरन तुझ्याकडे येईन मी आता. अ, जयवंत वाडकर तुझे वडील दाखवलेत, ते तुला असं म्हणाल का जा सिमरन जिले आपली जिंदगी वगैरे? <laughs> पण
नाही, वाडकर सर हे खूप
काय सिनेमात तिचं नाव सिमरन नाही, त्याच्यामुळे ते नाही म्हणाले.
हा, सिनेमात सिमरन नाहीये, सिमरन नाहीये.
नाही म्हणाले. पण वाडकर सरांच्या ना अशा एक दोन तीन गमती जमती आहे.
हम्म.
वाडकर सर अख्ख्या सेटला कडक पाव खाऊ घालतात आणि
अरे ते तर
हे तर
इतक्या
म्हणजे हा ना, ते जर त्यांनी
आमच्या अख्ख्या इंडस्ट्रीला कोळून प्यायलोय आम्ही.
गोड प्यायलेले.
नाही आणलं ना तर असं वाटेल की यांना काय झालंय आज.
परत घरी जा, परत घरी जा.
आणि कोणाचा वाढदिवस असेल,
<laughs> हे तू बोलू शकतेस का?
कोणाचा वाढदिवस असेल की फोन करणार, हॅलो सिमरन, तुझा एक मिनिट वेळ घेतो, शुभ जन्मदिनम तुभ्यम.
हो, येस, दरवर्षी.
हे हे सुद्धा प्रत्येकाच्या म्हणजे किस्सांच्या लिस्टमध्ये आहे, सगळीकडे आहे.
येस, येस. हो, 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 सेम सेम. येस. म्हणजे एक दोन मिनिटं तुझ्याकडे वेळ आहे का? नाही सर, ट्रेनमध्ये मी उतरते जरा, हां हां मला कॉल बॅक कर. <laughs> असं. पण सही आहे.
<laughs>
पण काय सांगशील तुझं कॅरेक्टर कसं आहे? आणि मला असं वाटतं की बरेच असे प्रसंग असतील ना की आपण खऱ्या आयुष्याशी रिलेट केले असेल, हां हे आमच्या पण शेजारी झालं होतं किंवा हां माझी आई पण अशीच आहे. काय सांगशील, किती रिलेट केला हा सिनेमा?
अ, पात्राबद्दल ज्योती नावाचं अ, पात्र साकारते आणि ज्योती एक सिंपल साधी मुलगी आहे. तिला माणसांची किंमत आहे, नात्यांची किंमत आहे, हळवी आहे. आणि अ, ज्योतीला खूप खूप म- मी मी जी वाढली आहे ना ती अ, एक अप्पर मिडल क्लास फॅमिलीमध्ये वाढली.
हम्म.
ज्योतीचंही काहीसं तसंच आहे.
हम्म.
आणि कट्टू तिचं लग्न अ, आपण पाहिलं आता गाण्यामध्ये लग्न झालेलं आहे दीपकशी आणि दीपक चाळीत राहणारा मुलगा आहे.
हम्म.
म्हणजे एक सिनेमात एक सीन आहे, अ, मी अगदी थोडक्यात सांगते की लग्नानंतरची पहिली रात्र आहे आणि अ, नवरा बायकोला झोपायला सेपरेट खोलीच नाहीये, कारण चाळ आहे आणि बैठं घर आहे, वन रूम किचन आहे, मध्ये दरवाजा पण नाही, फक्त असा पडदा लटकवलेला आहे त्या घरामध्ये.
हम्म.
आणि रात्रीचे दोन वाजले, तिला झोप येत नाही कारण तिला वॉशरूमला जायचं आहे आणि वॉशरूम कुठेतरी बाहेर आहे आणि तिला ही सवयच नाहीये.
हम्म.
आणि त्यामुळे ते फील करणं माझ्यासाठी काही अंशी सोपं गेलं की हो, मी नाही अशी कधी वाढलेली आणि हे हा खूप मोठा स्ट्रगल असू शकतो एखाद्या मुलीसाठी.
हम्म. ट्रू. हम्म.
सो बऱ्यापैकी मी रिलेट केलंय त्या कॅरेक्टरला.
वा.
नाही, आणि ही सिच्युएशन अनेक चाळकरी चाळीमध्ये वाढलेले, लहानाचे मोठे झालेले बरीच मंडळी रिलेट करते.
हम्म. येस. हो. येस.
माझी आई पण लग्न होऊन आली तेव्हा ती पण अशाच अशा खोलीमध्ये राहायची.
हो.
तर तिने मला रात्री मेसेज केला की विशू, तुझा सिनेमा बघितला ना तर मला माझ्या लग्नानंतरच्या आठवणी आल्या. आम्ही असेच घरात सगळे राहत होतो आणि मला तुझ्या बाबांना बोलायचं झालं तर आम्हाला ते जिथे धुणी होतात ना एकत्र बायका खाली नळावर, तिथल्या एका नळापाशी ते यायचे आणि मग मला ते निरोप सांगून मग कामाला जायचे.
अरे वा. हा हा. कोपऱ्यात. हा.
तर त्याची आठवण आली.
आई गा, क्या बात आहे. पण ही लेवल ऑफ इंटिमेसी किती भारी होती ना ही पहिले, जी खूप खरंच छान होती, नाही राहिली.
ॲक्चुअली I know, भारी खरंच आहे. ती आता राहिलेली नाही. We are far away from that intimacy and that first emotion of love.
हम्म.
It is gone.
true. आणि म्हणजे आत्ता ह्या सगळ्या टर्म झाल्यात, इंटिमेसीचे इतके प्रकार असतात.
हां,
आधी तर हे करून झालेत लोक, पण काही माहीत नव्हतं हे काय असतं.
माहिती नव्हतं. खरंच आहे.
येस, सो आता आपण आईच्या हँडसम मुलाकडे येऊया.
हो.
आशिष, <laughs> आयुष सॉरी, काय सांगशील तुझं कॅरेक्टर कसं आहे? आणि खरंच तू खूप हँडसम दिसतोयस ऑन कॅमेरा सुद्धा.
Thank you.
Compliments आल्यात का तुला ट्रेलरच्या खाली किंवा तू जे पोस्ट केलं त्याच्या खाली?
<chuckles> ट्रेलरच्या खाली नाही, पण पर्सनली येतात.
पर्सनली?
<chuckles>
हा, म्हणजे ओ सॉरी, डी एम मध्ये <laughs> डी एम मध्ये वगैरे.
तर कॅरेक्टर दीपक अ,
लगेच विषय बदलला त्याने.
आता लग्नाला मागणी आली तर काय करता?
<laughs>
पप्पा बाहेरच उभे आहेत ना.
नाही नाही, गर्लफ्रेंडनी बघितला इंटरव्ह्यू तर काय करेल असं.
खूप मागे लागलात माझ्या हल्ली.
नाही नाही, हम्म, हम्म.
लग्नासाठी तर खरंच खूप मागे लागलात, आई माझी खास करून.
आवाज नाही जात बाहेर, आपलं साऊंड प्रूफ आहे.
हां. <chuckles> तर दीपक हा कॅरेक्टर मी रिलेट तर नाही करू शकत, खरं सांगतो.
येस.
बट हां, ते बाकी कॅरेक्टर त्यांच्याशी रिलेट करू शकतो. जसं विशाखा मॅम बोलले की काही लोकं असे असतात आपल्या आजूबाजूला ज्यांनी मिळवलं काहीच नसतं तरी नाकावर तोरा त्यांच्या. आणि तसंच माझ्या वडिलांचं एक कॅरेक्टर आहे ज्यांच्यामुळे माझ्या लाईफमध्ये डिफिकल्टीज येतात.
हो. हम्म.
आणि माझी आई माझ्यासाठी बाबा किती काय काय करते बघा तुम्ही, खूप गंमत आहे.
<laughs> खरंय. येस. पण खऱ्या आईमध्ये आणि विशाखाताईमध्ये किती साम्य आहे? काय खूप खूप.
भरपूर भरपूर.
हम्म.
तर माझी खरी आई पण माझ्यासाठी तितकंच सर्व करते आणि माझे जसे सिनेमामध्ये आई आहे ती पण माझ्यासाठी तितकंच करत होती.
हम्म. हम्म.
म्हणजे खऱ्या आई वडिलांचं खरंच कौतुक आहे. मगाशी तू म्हणाला मगाशी ट्रेलरला की बाबांनी एवढा विश्वास दाखवला की माझ्यासाठी म- म्हणजे नाही का सिनेमा प्रोड्यूस केला, ही खूप मोठी गोष्ट आहे की एक मध्यम म मध्यमवर्गीय नाही म्हणता येणार, पण कन्स्ट्रक्शन लाईनमध्ये आता तुम्ही हां, पण म्हणजे अशा पद्धतीने सिनेमासाठी आपली आवड ती राहिलेली ती मुलाकडनं पूर्ण करून घेणं ही जिगर लगता है उसको.
हम्म. मोठ येस. हम्म. येस, पण दीपकमध्ये तुझ्या मुलाचं किती सिमिलॅरिटीज तुला जाणवल्या?
अगं माझी आ आजी म्हणजे अभिनयची आई आजी ती मगाशी म्हणत होती की त्यालाच सांगत होती
हम्म, हम्म.
हां, मला सांगा.
की अभिनय तुझ्यासारखा दिसायचा, थोडीशी थोडं असं साईड फेसने बघितलं ना तसं वाटतं अभिनय लहानपणी असा दिसायचा, डोळे बारीक वगैरे असं तसं.
हां. हम्म. हम्म.
पण माझं आता ही जेन्झी आहेत ना ही सगळी, these all are Gen Zs.
हां, जेन्सी.
तर माझं आणि माझ्या लेकाचं प्रचंड याच्यावरनं भांडण होतं.
हम्म.
काय ते शब्द असतात परमेश्वराला माहिती. त्यात तो ते I know, अगं मला ते काही कळतही नाही.
हो, टी टी वाय L, shortcuts आणि हम्म.
आणि ते ते त्यात तो ते इकडे लंडनला आहे आणि मग ते तिकडून काहीतरी मला पाठवत असतो, मला काही कळत नाही त्यात तो.
हम्म.
मी म्हटलं बाबा तू इंग्लिशमध्ये वगैरे शहाणपणा करू नको, पण मराठीमध्ये बोल, मला ते कळतं.
<laughs> हम्म.
तर ही जी मुलं आहेत ना जेनझीज, तर ह्या मी तर अभिनयाला खूप ह्याच्यामध्ये बघते, हे हा ही काय सगळेजण ना ह्या मुलांमध्ये ना एक आहे पण कष्ट करण्याची ताकद आहे.
हम्म. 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 Yes, yes.
म्हणजे असं उगाच याला त्याला आता एवढा प्रोड्युसरचा मुलगा आहे पण त्यांनी कधी असं सांगायचं तू मला सांगू नकोस, एखाद्याने माझा अपमान केला असता तरी मी परत परत त्याला शिक, ऐक ना असं करून बघ ना, ऐक ना तसं करून बघ ना.
हम्म.
तर तो इतका प्रामाणिकपणे बिचारा शांतपणे हो ताई मी करतो, हो हां बरोबर आहे तुमचं, असं करून तो ऐकून शिकत होता.
हम्म. हम्म.
तर ती शिकण्याची वृत्ती आहे ना ती ह्या मुलांमध्ये खरंच आहे.
हम्म. खरंय.
म्हणजे असंच सोडून देत नाहीत ही मुलं.
हम्म. हम्म.
म्हणजे मला या आत्ताच्या या पिढींबद्दल मला खूप आनंद वाटतो की त्यांना काय हवं काय नको हे त्यांना परफेक्ट माहिती आहे.
हम्म. खरंय.
म्हणजे कुणी थोपवावं त्यांच्यावर असं शक्य नाही.
हम्म. हम्म.
म्हणजे माझ्या लेकावर मी काही थोपू शकत नाही.
हम्म.
त्यामुळे मला या पिढीचं फार कौतुक आहे. म्हणजे ॲडजस्टमेंट करायची असेल तर करतील, नाही तर नाही.
नाही, सरळ सांगतील जे काय.
तर हो नाही मला नाही जमणार असं.
हम्म.
माझ्या लेकाने अशीच एक फिल्म केली होती, त्याच्यात एका से फिल्मवाल्याने त्याला सांगितलं की कपडे तुम्ही तुमचे आणायचे.
हम्म. हम्म.
तर तो म्हटला ठीक आहे, पर डे किती देणार, मग अमुक अमुक पर डे, आणि ह्याच्यात मी माझे कपडे पण आणायचे, शक्य आहे का, मी नाही आणणार. म्हटलं अरे अभिनय, अरे आम्ही आणलेत कपडे, घेऊन जायचं, आपल्याला काम करायला मिळते तर घेऊन जायचं.
Straight forward.
हे तुम्ही केला तो मूर्खपणा मी नाही करणार. म्हटलं थोबाड पोळेल, गप म्हटलं घेऊन जा.
<laughs>
असा हा होता किती नववी दहावीत, आणि माझं नाव वगैरे सांगितलं नाही त्यांनी, स्वतः गेलं ऑडिशन वगैरे दिलं, that is a part.
वा. हां. हम्म. हम्म. हम्म.
पण ही जी विचार करण्याची त्यांची हे आहे ना ती ह्या मुलांमध्ये खरंच दिसते.
येस.
आणि सेम माझा मुलगा असाच आहे, सेम.
हम्म. येस, पण मला वाटतं रूटेड आहे ही.
त्याच्यामुळे काम करताना हां काम करताना बऱ्याचदा अभिनय डोकावला ह्याच्यात असं.
वा, क्या बात आहे.
<chuckles>
बरं, अ, तुझ्याकडेच येईन मी आयुष. खरं तर, अ, ताई म्हणाली की प्रोड्युसर जेव्हा आपले वडील असतात ना तेव्हा खरं तर प्रेशर जास्त असू शकतो की आता यांनी विश्वास तर टाकलाय, एवढं कॉन्फिडन्सनी मला पुढे केलंय, पण मला ते प्रूव्ह करायचंय. काय एक, अ, तुझं बॅक ऑफ the mind सुरू असायचं तो सीन करताना?
खरं प्रेशर तर असं होतं की माझ्याकडून काही चूक होता कामा नये, माझ्याकडून रिटेक होता कामा नये, हा प्रेशर होता.
हां. हम्म.
मला माहीत आहे एक हा टेक दुसरा टेक आणि होईल, I know होईल.
हम्म.
बट तेच की काय असं नको व्हायला की माझ्यामुळे दुसरे आर्टिस्ट इरिटेट होत आहेत की काय करतोय हा, ह्याला कळत नाही का, असं नको व्हायला.
हम्म. हम्म.
हा प्रेशर जास्त होता. बाकी काय चिल होतो मी.
नाही, पण कौतुक आहे याचं, म्हणजे फक्त काम करता करता ना तो अनेक प्रोडक्शनच्या बाबतीत पण बघत होता.
हम्म.
अरे मॅडमला खुर्ची आण, अरे पंखा लावा, अरे अरे काही चहा वगैरे, अरे काय खाल्लं, म्हणजे अशा बारीक बारीक गोष्टींकडे त्याचं लक्ष होतं.
हम्म. हम्म. येस, पण खूप लकी आहेस तू की तुझ्या पहिल्याच प्रोजेक्टमध्ये इतकी छान छान माणसं तुला मिळालीत को-स्टार म्हणून.
नाही, त्याला खूप त्रास दिले आम्ही, तो सांगत नाहीये.
<laughs> त्याच्याकडे मी येईलच. आता सध्या डेझर्टवर आहोत आपण, तिखटावर नंतर येऊ.
हा,
येस, पण तिथे शेवटी दोन गोड माणसं बसली आहेत. अं, खरं तर सिनेमामध्ये तुम्ही एक स्पाइस आणताय वेगळीच आणि मज्जा येते बघायला. खरं तर आम्ही एक झ- झलक बघितली आहे. आणि तू डोंबिवलीला डोंबिवलीच आहेस ना? डोंबिवलीची माणसं गोडच असतात.
हो, कल्याण डोंबिवली.
ठीक आहे.
<laughs>
येस, काय सांगशील तुझ्या कॅरेक्टरबद्दल आणि ओव्हरऑल एक्सपिरियन्स?
कॅरेक्टरबद्दल सांगायला झालं तर मित्राला मित्राच्या लग्नासाठी अ, तो एक मित्र किती अडचणींना झटतो त्याच्यासोबत, त्याच्या अडचणी स्वतःवर घेतो, स्वतःचा अपमान सहन करतो, मार खातो, या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्या.
हम्म. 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 हम्म.
हे म्हणजे हे कॅरेक्टर मी प्ले केलेलं आहे आयुषसोबत.
म्हणजे जे तू कॉलेजमध्ये केलेस तेच तू आता पड पडद्यावर करतो.
नाही,
<laughs> हो.
हां,
पण खरं म्हणजे प्रत्येकाच्या लाईफमध्ये असा एक मिस- मित्र असावा आणि असावाच.
हो, अस येस, असा आहे. ट्रू. हम्म.
खूप मजा आली पण हे कॅरेक्टर प्ले करताना.
हम्म.
मला ना त्याचा तो एक सिनेमातला एक लुक, सिनेमातला एक लुक आहे तो मला फारच आवडला.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला पैशाची गरज असते आणि आम्ही तिघही माहिती आहे त्या
हां. हां.
<laughs>
ह्याच्यावर पायरी म्हणजे त्या कठड्यावर बसलेलो
हम्म.
कठड्यावर.
असतो आणि आम्ही विचार करत असतो की काय रे काय रे, तो शंकरनी फार बारीक लुकमध्ये लिहिलाय की काय करावं काय करावं.
हां, हां.
तर मला ह्याच्या गळ्यातली चेन दिसते, मग मी ह्याला दाखवते, मग तो म्हणतो हा, मग आम्ही सगळेजण आता घेणार तुझी चेन, आता
<laughs>
आई.
घेणार. आणि हा नको रे माझ्या बायकोने दिले, नको रे माझ्या होणाऱ्या बायकोने. तो इतका कमाल फक्त लुकमधून आलाय ना, तिथे गिव्ह अँड टेक कळते की तिथे मजा आहे आता.
हां. वा वा वा. हम्म.
आणि मग दुसऱ्या वेळेस त्याची गळा रिकामा दाखवलाय त्याचा.
हा, मग नंतर चैनच गायब.
आई गं. म्हणजे तिथे हां, तुझ्या लुकनी तो इम्प्रोव्हाइज केला होता तिथल्या तिथे.
हो.
नाही नाही, तो लिहिला होता त्यांनी व्यवस्थित, हा तो असा लुक वाईज छान रंगवला गेला.
हां, लिहिला होता. पण तो रंगवलाय तिकडे. नाईस, नाईस. हम्म. पण अशा वेळी होऊ शकतं ना, कारण का आपण ताईला अनेक कॉमेडी शोजमध्ये बघितलंय, सिनेमांमध्ये बघितलंय. असं होऊ शकतं ना की ताईला बघितल्यावर तर हसणं आपण आवरू शकत नाही. ऑल्सो कॉमेडी जेव्हा तू करतेस तेव्हा दरवेळी नाही, पण नाही असं एक असं ना रिस्पेक्टफुली आपण ते एक असतो माणसं की यार म्हणजे ही माणूस, ही व्यक्ती बाजूला असलीच पाहिजे, कारण का पूर्ण नेव्हर अ डल मोमेंट सेटवर असली असेल. मला सांग, तो इम्प्रोव्हाइज करताना, अ, स्वतःला किती कंट्रोल करावं लागलं, किंवा असे अनेक सीन्स तुम्हाला सांग, जसं तो यमराजवाला सीन आहे त्याच्यामध्ये किती, अ, कंट्रोल करावं लागलं हसणं तुम्हा सगळ्यांना?
म्हणजे ते एक कॉन्सन्ट्रेशन आणि तो एक फ्लो होता.
हां.
म्हणजे मॅम इम्प्रोवाइज करते त्यात फ्लोमध्ये आम्ही पण जायचो.
हां.
मग आम्हाला पण कळायचं नाही की भाई हे इम्प्रोव्हायझेशन होतंय की आपण लिहिलेलं आहे ते.
हम्म.
मग त्या फ्लोमध्ये कंटिन्यू राहत होतो आम्ही.
<laughs> हां.
मग नंतर कट झालं की तेव्हा समजायचं की भाई आउट झालो आपण.
हम्म. हम्म.
म्हणजे ते कळतच नाही, एवढ्या सिम्पल वेने केलेलं ते सगळं इम्प्रोव्हायझेशन्स.
येस, भारी. म्हणजे इतकं तुम्ही छान छान बोलताय ना, मला असं वाटतं की यार काश मी सेटवर येऊ शकले असते हे सगळं बघायला, पण हे <laughs> सिनेमात दिसणार आहे आम्हाला. येस तन्वी, तुझ्याकडे येईन.
अ, काय सांगशील भूमिकेबद्दल? आणि गोड दिसतेस खूप आज. <laughs> काय सांगशील, अशीच गोड दाखवली आहेस तू सिनेमामध्ये की जरा तिखट आहेस, काय आहे तुझं कॅरेक्टर?
Thank you, thank you. अ, नाही, गोड आहे आणि तूही आज छान दिसतेस, Cute दिसतेस.
Thank you. <laughs> ह्यासाठीच मी तुला कॉम्प्लिमेंट दिली, मला परत मिळेल म्हणून.
अ, <laughs> अ, हो. अ, ती फार गोड मुलगी आहे. मी सपना नावाचं कॅरेक्टर प्ले करते.
हम्म.
फार गोड आहे ती. पण अ, ती विजय निकम सरांच्या कॅरेक्टरसोबत जरा जास्तच अ, त्यांना खूप सांभाळून वगैरे घेते आणि ते तिचंच ऐकतात असं आहे.
हम्म. हम्म.
पण जेव्हा मॅमसोबतचं जे कॅरेक्टर आहे तेव्हा आम्ही असे जे म्हटलं ना की वात्रट पोरं दाखवलेत, ती वात्रट पण इनोसन्स त्यांच्या आईजमध्ये आहे.
हम्म. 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 हम्म.
तर असं हे कॅरेक्टर आहे आणि करताना फार अ, मजा आली होती. आणि अ, तोच आमचा यमवाला सीन, त्यावेळेला तर अ, ते आमचं दिसून येतंय की हां, आम्ही समोरच्याला पटवण्यामध्ये इतके माहीर झालो आहे आईमुळे.
हम्म. हम्म.
तर अ, त्या फ्लो फ्लोमध्ये त्या सिच्युएशनमध्ये तो सीन करताना फार धमाल आली होती.
हम्म. येस.
आणि ते गिव्ह अँड टेकच्या वेळेला खूप मस्त, म्हणजे आम्ही एकमेकांना डोळ्याने बघतो की हां, पटतायत पटतायत समोरची माणसं आमच्या बोलण्यावरती.
हम्म. हम्म. क्या बात.
येस.
पण जसं आपल्या सिनेमाचं नावच आहे, मी तुझ्यापासून सुरुवात करेन आणि आपण इथे येऊयात आईपर्यंत. Well Done Aai म्हणजे अ, आपण आत्ता जे काय आहोत ना ते कुठेतरी आपल्या आईने बरंच काही सॅक्रिफाईस केलं असतं आणि आपण ते बऱ्याच वेळा बोलून नाही दाखवत. ह्या सिनेमासाठी किती ग्रेटफुल आहेस आणि आईच्या सपोर्टसाठी आज ऑन कॅमेरा काय सांगायला आवडेल तुला?
खूप गोड क्वेश्चन आहे आणि फार भरून येतं हे म्हणताना. आईला मी thank you तर म्हणतेच रोज की तू कर, तुझ्यामुळे जे काही मी आज करते ते तुझ्यामुळे करते. पण आईला सांगेन की अ, ही पहिली पायरी मी चढली आहे, जे तू स्वप्न पाहिलं होतं इतक्या वर्षीची तुझी मेहनत, तू मला लहान असल्यापासून, सात वर्षाची असल्यापासून गाण्याच्या क्लासला नेणं, मग कितीही पाऊस असू दे, ऑटो नाही मिळाली चालत घेऊन जायची मला ती, पण माझ्यासोबत तीन तीन तास गाण्याच्या क्लासच्या बाहेर उभी असायची रिहर्सलच्या वेळेलासुद्धा, किंवा कॉलेजमध्ये किंवा काही कॉम्पिटिशन्स असेल तेव्हा तिथे आई असायची. मी एक पॅजंट केलं होतं दोन हजार एकोणीसला, तेव्हा माझे पाय, अ, दोन्ही पाय भाजले होते, म्हणजे उकळतं पाणी सांडलेलं आणि पूर्ण ते चिघळलेले, मोठे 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 असे, अ, फोड आलेले त्याला.
हम्म.
तर त्या रिहर्सल्सला सुद्धा आई माझ्यासोबत असायची. आणि मला असं वाटतं की हे जे काय, ही जी काय फिल्म आहे, हे फळ आहे, हे माझ्या आईचंच आहे आणि हे सगळं श्रेय मी माझ्या आईला देते या फिल्मचं.
येस, आणि हा प- संपूर्ण सिनेमा आईला आपण डेडिकेट करूया, आपल्या प्रत्येकाने केला पाहिजे.
हो, येस.
येस, तुझ्याकडे येईन मी.
अ, खरं तर मी अ, मम्मी पप्पांना दोघांना thank you बोलेन, कारण की त्यांनी माझ्यासाठी ह्या फील्डमध्ये स्टँड घेतला नसतं तर मी हे करूच शकलो नसतो.
हम्म.
त्यांनी मला प्रत्येक गोष्टीमध्ये सपोर्ट केला. लाईक मी बी एम एममधून ग्रॅज्युएशन केलं आहे, त्यांना बी एम एम म्हणजे माहितीच नव्हतं.
हम्म. येस.
मी बी एम एम म्हणजे काय ते सांगितलं त्यांना, पटवून दिलं.
हम्म. हम्म.
मम्मीचं आधी नाहीच होतं की नाही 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 करायचं, मग बी एम एम हे पटवून दिलं. मग माझं असं झालं की ह्या फील्डमध्ये घुसायचं नाटक नाटक तर नाटकाचं पण काहीच नॉलेज नव्हतं घरच्यांना.
हम्म.
मग मी नाटकाच्या रिहर्सल्स, तालमी वगैरे करायला लागलो, मग परफॉर्म करायला लागलो, मग शोज वगैरे लागले. मग लो मम्मी आणि पप्पांना दोघांना कळलं की हां करतोय.
हम्म.
मग त्यांनी फुल सपोर्ट केला मला. मग हळूहळू हळूहळू करता करता इथपर्यंतचा प्रवास आहे हा. आणि खरंच मम्मी पप्पा तुम्हाला खरंच मनापासून thank you so much and love you.
क्या बात, क्या बात है. येस आयुष.
आईबद्दल म्हणायचं झालं तर आपण जितकं बोलू तितकं कमीच आहे. आपली आई आपल्या लाईफमध्ये खूप एक इम्पॉर्टंट व्यक्ती असते. म्हणजे पार आपल्यासाठी स्टँड घेण्यापासून ते आपल्याला शिकवण्यापर्यंत प्रत्येक गोष्ट. तर माझे मम्मीनी तर माझ्यासाठी म्हणजे खूप स्टँड घेतलं आहे लाईफमध्ये प्रत्येक गोष्टीत.
हम्म.
जसं की एज्युकेशन झालं, सर्व झालं. मला जसं ट्रॅव्हलिंग खूप आवडतं, तर ती मला नेहमी म्हणते की आता जवान यंग आहेस तर फिरून घे.
हम्म. हम्म. वा.
असं म्हणजे तू बोलशील की मी नंतर फिरेन पन्नास झाल्यावर, मजा नाही आताच.
हम्म.
तर असे म्हणजे खूप सपोर्टिव्ह आहे माझी मम्मी.
आणि मुलांसाठी ते एक गार्ड असतं ना आई म्हणजे, आई तू सांग ना बाबांना, <laughs> आई तू सांग ना, है ना, मुलंही रिलेट करू शकतात.
माझ्या बाबतीत असं नव्हतं खरं म्हणजे, म्हणजे पप्पा पण अंडरस्टँडिंग आहेत, पण मम्मीशी बॉन्ड खूप चांगला आहे.
हां हां, नाईस नाईस, चांगली गोष्ट आहे. येस सिमरन.
अं, माझ्या मला आठवतंय साधारण अ, माझी बारावी झाली होती आणि आई आणि मी मिळून हे स्वप्न पाहिलं होतं की एक दिवशी मी सिनेमा करेन आणि मी त्या सिनेमामध्ये एका चांगल्या महत्त्वाच्या भूमिकेत असेल आणि चांगली स्क्रिप्ट माझ्या वाट्याला येईल. आम्ही मिळून पाहिलेलं हे स्वप्न आहे जे आज आम्ही दोघींनी पूर्ण केलंय. आणि आई सगळ्यांच्याच आयांचे आमच्यासोबत आशीर्वाद आहेत की आमची ही पहिली फिल्म आम्हाला आईची गोष्ट करता आली, आईच्या गोष्टीत काम करता आलं, याच्या मागे सगळ्यांच्या आयांचे आशीर्वाद आहेत आमच्यासोबत.
हम्म. क्या बात. विशाखाताई, खरं तर आई म्हणजे हाच हळवा एक विषय आहे प्रत्येकासाठी.
बापरे! हो, ॲक्च्युली आईबद्दल काय बोलावं बाबा, आपण खूप लहानच असतो कायम. आई आई डोंगराएवढी असते, आई पर्वताएवढी असते. आईबद्दल काय बोलणार? आईचं मन, आईचं वात्सल्य, ममता हे कुठल्याही शब्दात सांगण्यासारखं नाही आहे. माझ्यासाठी आईने इतकं म्हणजे आमच्या लहानपणापासून तिने इतके कष्ट उपसलेत की मला आत्ता सांगितलं तर भरून येईल.
हम्म.
तर चाळीमधून ते स्वतःचं घर पण नव्हतं, त्याच्यानंतर चमच्यापासून ते स्वतःचं घर, आज दुसरीकडे एका ठिकाणी घर, हे फार सोपं नाही त्या काळात. तेच मी आता आईशी मगाशी बोलत होते की कसं तुम्ही राहिलात, कसं तर आम्हाला वाढवलं तुम्ही, नाही का? काही नसताना गाठी स्वतःचं घर घेतलं.
हम्म.
आता एक घर घ्यायचं म्हटलं तर केवढं कठीण आहे.
हम्म.
पण मी माझ्या आईसाठी खरंच कायमच ऋणी राहील तिची, आणि तिच्या या ऋणात मला आयुष्यभर राहिला, म्हणजे कदाचित पुढच्या जन्मातसुद्धा मला हीच आई मिळू दे.
हम्म.
आणि आई म्हणजे कातळ, आई म्हणजे काळजाचं पाणी, असं मला खूप वाटतं की माझ्यात खरं अनेक गोष्टी आईसारख्या नाही आहेत.
हम्म.
म्हणजे त्यावेळेसची आई आणि आता ह्या मुलांची सोबत अश आपल्याला वागावं लागणारी आई याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हो. खूप फरक आहे. हो.
तर त्या आईसारखी मी आता पोरांना, आमच्या आईने कसं दोन गुद्दे घातले की आम्ही आपले गप, हो आई. आता पोरांना काय हात लावा तुम्ही.
नाही.
त्यामुळे एक वेगळ्या पद्धतीने इमोशनली त्या पोरांशी खेळावं लागतं.
हम्म.
पण ते सुद्धा कुठून तरी बाळकडू आईकडनंच आलं आहे की मारल्यानंतर सुद्धा जवळ घेतल्यावर आपल्याला ज्या पद्धतीने समजवायचे ना तेच आता मी माझ्या लेकाशी करते.
हम्म. हम्म.
पण आई शब्दात नाही कधीच मांडता येत. म्हणजे आपण काय म्हणू, तिन्ही जगाचा स्वामी आई विना भिकारी, ते उगाच नाही आहे.
हम्म.
म्हणजे न सांगता येण्यासारखं. किंवा मला अजून एक प्रसंग आठवून तुला सांगावाच वाटतो की माझे बाबा जाऊन नऊ दहा वर्ष झाली होती आणि काहीतरी असंच बक्षीस मिळालं होतं मला आणि मी आईकडे गेले आणि आईला मिठी मारली.
हम्म. येस. हम्म.
तर आईने मला अभिनंदन केलं आणि आई असं म्हणाली की विशाखा अगं किती वर्षांनी मला अशी कुठेतरी जवळ घेतलं आणि मिठी मारली आहे गं. आणि माझं लग्न झालं होतं. आपण फार रेअर असतो ना, घरी येणं कमी झालेलं असतं कामाच्या बघा रगड्यात आपल्याला तर कधी माहेर पण जगताच नाही आले, म्हणजे मला तर कधी माहेर पण जगताच नाही आलं.
हम्म. हम्म. हो.
मग ती असं म्हणाली की किती वर्षांनी मला मिठी, तेव्हा मला इतकं असं चर्र झालं काळजात. म्हटलं अरे जी माऊली आपल्याला चार चार तास आपल्या मांडीवर घेऊन थोपटायची झोप आहे, त्या बाईला आपल्याला वेळ देता येत नाही आहे, घट्ट मिठीत.
हम्म.
आता मी गेले की आईला मिठ्या मारून पाप्या देऊन तिला त्रास देत असते.
<chuckles> हम्म.
ते मला त्यावेळेस खूप जाणवलं की यार माणसाला जगण्यासाठी माया आणि स्पर्श याच्या व्यतिरिक्त काही नाही लागत. आणि मग मी ठरवलं की नाही, माझे बाबा गेल्यानंतर नाही का असे बसून गप्पा मारणं वगैरे असं नवऱ्याशी कनेक्शन वेगळं असतं आणि पोरं धावपळत असतात, दादा धावपळत असतो, तो पण माझा बिचारा दुबईचाच होता, आत्ता तो आलाय.
हम्म. येस. हम्म.
तर तेव्हा जाणवलं की यार आईला अशा प्रकारे पण आपली गरज आहे, आप असतो आपण पण अशा प्रकारे पण आपली आईला आता गरज आहे, कारण आता ती ह्या वयात आहे.
हम्म.
तर असं वाटलं की नाही यार, गेलं की आईला पहिले मिठी मारायची, तिच्या पाया पडायच्या नंतर आधी मिठी मारायची.
येस. मला असं वाटतं ही मुलाखत बघताना सुद्धा बऱ्याच जणांना रिअलाईज होईल की फोन करायचा आईला किंवा मिठी मारायची आहे.
<chuckles> हो हो नाही का, राहून जातं. आपलीच आई आहे ना, ग्रँटेड धरलं जातं की आपलीच आई आहे, तिला मी घरी गेल्यावर सांगेन.
ट्रू. खरं आहे, हे खरं आहे, हे एक्झॅक्टली खरं आहे.
पण दिस इज
पण हे आपण सुद्धा कधी कधी होऊन जातं आपल्याकडनं की ठीक आहे आईच आहे ना, करेन मी कॉल.
होतं गं. हो हो पण ते केलं.
पण नाही, मला असं वाटतं आत्ता मी लगेच आईला कॉल करेन इथून निघाल्यावर.
<laughs> कर कर खरंच कर.
पण मला नेहमीच ताई एक म्हणजे एक प्रश्न होता, मला असं वाटतं सगळ्यांच्या मनात असेल, तू लहानपणी कशी होतीस?
येस.
म्हणजे आत्ता तुझ्यामध्ये जे लहान मूल आहे ना, नेहमी तू म्हणजे तू कधीच मी तुला शांत बसलेलं बघितलं नाहीये.
अरे नाही गं, मी आता खूप शांत झाले तरी.
लहानपणी कशी? हां, मला असं वाटतं तुझ्या मनातला प्रश्न विचारला मी.
पण मी लहानपणी अ, पण लहानपणी डॅम्बिसच होते मी.
<laughs> हम्म.
म्हणजे मला आणि मी लहानपणी अशीच गुडगुडीत होते.
हम्म.
आणि मग मी लहानपणी ना रोप मलखांब खेळायचे पूर्वी, लहानपणी शाळेत बरं का.
हम्म.
रोप मलखांबवरनं मग मी माझं वजन वाढलं. मग ते म्हणले विशाखा वजन वाढलं आता रशीवरनं खाली ये.
हम्म.
मग मी फ्लोअर जिम्नॅस्टिक करायला लागले. मग तिथे माझं वजन वाढलं, मग मी खो खो आणि कबड्डी खेळायला लागले.
हम्म. हम्म.
तर मी वाढत होते, मी कधी स्थिर बसलेच नाही.
हम्म.
म्हणजे मला अजून आठवतं शाळेतल्या बाई विचारायचा पट्टा कुठे आहे, तर मी अशी पोटाची वळकट अशी हा काय ते <laughs>
<laughs>
कारण का बरं तो पट्टा पुरायचाही नाही मला, त्याला एक एवढी मोठी सेफ्टी पिन लावायची एकात एक, तेवढ्या काही मोठ्या सेफ्टी पिन नसायच्या, छोट्या छोट्या असायच्या.
आई. हम्म, बरोबर.
मग त्या एकात एक घालून अशी तीन सेफ्टी पिनाची रांग असायची, तेव्हा माझा पट्टा लागायचा.
हम्म.
आणि मग मला दाखवायचे, ओळी उचलून दाखवायचे, हा बाई इकडे असं. आणि सेम मी असं करायचे ट्रेनमध्ये, शिफ्ट हो जाऊ ना, थर्ड सीट, फोर्थ सीटला जागाच नसायची, किधर असं म्हणायचे.
हम्म.
त्याच्यामुळे ॲक्च्युली ह्याच सगळ्या ह्याच्यातूनच ते विनोद निर्मिती होत आली.
हम्म.
म्हणजे होते, म्हणजे द्वाडच होते.
हम्म. हम्म.
आता जरा थोडीशी शांत झाली आता जरा.
पण मग एका पॉइंटला आईने पण एक्सेप्ट केलं होतं की नाही आपली मुलगी खरंच मस्तीखोर आहे, <laughs> की आई रोज दमदाटी करायचीच की काय होतं?
अ, हो, म्हणजे नाही, पण माझ्या आईबापांनी मला खूप सपोर्ट केला ह्या सगळ्यासाठी.
हम्म.
माझे नाना, माझे वडील माझे कायम अ, बसायचे, ब हां आता करते, रडून दाखव. माझ्या वडील माझा आरसा होता ॲक्च्युली.
ओ.
म्हणजे त्यांना असं वाटायचं की रडताना तू कशी दिसते तुला कळलं पाहिजे, हसताना तू कशी दिसतेस तुला कळलं पाहिजे. त्यामुळे मग ते जवळजवळ अभिनयाचं बाळकडू माझ्या वडिलांनी मला दिलेलं आहे. जरी ते आर्टिस्ट नसेल पण ते सजग प्रेक्षक होते.
हम्म. येस.
फार सुंदर त्यांचं बघणं असायचं आणि मला दाखवायचं की विशाखा हे बघ, हे असं करायचं आहे विशू, असं ते मला सांगायचे.
हम्म. हम्म.
माझे डान्सेस, त्यांचा डान्सचा काही लवलेशही नव्हता, त्यांना माहिती नव्हतं, तरीसुद्धा ते मला हां ही स्टेप कर, ती स्टेप ही नाही चांगली दिसत, आता ती कर, हां ही चांगली दिसते, असं ते बसवायचे.
वा. हम्म.
त्यामुळे त्यां माझा मला फुल सपोर्ट होता. त्यामुळे आज माझे वडील जाऊन तेरा चौ पंधरा वर्ष झाली, तर मी अजूनही म्हणते की हे कॅमेरे, हा कॅमेरा आहे ना, हे माझे वडील आहेत आणि माझ्या वडिलांचे डोळे आहेत आणि आई म्हणजे रंगभूमी आहे.
हम्म. वाव. वाव.
त्यामुळे मी असं रिलेट करते माझ्या कामाशी.
हम्म.
मी असं मग कधीच म्हणत नाही की नाना नाही आहेत, कारण नाना नाही म्हणजे मी नाहीच, कारण माझ्यात जे काय आहे ते माझ्या बापाने पेरलेलं आहे.
आई गं. क्या बात है.
सो मला ते खूप, माझ्या आईबापांनी मला खूप सपोर्ट केला आणि मी कायमच अशीच वाढवते.
हम्म.
माझे वडील पण तसेच होते, पण त्यांनी काही दाखवलं नाही.
हम्म.
फेरीवारी वगैरे जायचे ना, दुपारी बसलेले असायचे आणि मग ते ए मैंने कसम ली असं असं वगैरे गाणे असे चाळे करायचे.
येस. पण माझे बाबा ना खूप प्राऊड फील करतात जेव्हा मी असे जोक्स वगैरे किंवा मी मी शांत बसला मला जातो बरं आहेस ना तू, ताप नाही आला तुला.
हो. काय झालं बरं? मला तर चिमणीच म्हणायचे, चिव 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 चिव. लग्न झाल्यानंतर ते म्हणाले की चिमणी आली नाही घरात, तिला बोलवा, बऱ्याच दिवसांनी आली नाही असं वगैरे.
हा मलाही. हा. आई गं. हम्म. आपले सर्वात मोठे चीअरलीडर म्हणजे आपले बाबा असतात, मुलींसाठी तर खास करून असतात.
बाबा असतात हो, आणि पोरांसाठी आई असं आहे.
हा हा ते असं. तुझ्याकडे पण सेम आहे का तन्वी, तुझ्या घरी?
हो, माझ्या घरी पण सेम आहे.
हम्म. हम्म.
म्हणजे माझ्या आजीने नाटकात कामं केली आहेत तेव्हा फार नाटकात कामं केली आजी आणि आजोबांनी.
हम्म.
तर आजी नेहमी लहान असताना असं की हा हा बघ हा सीन ना असा केला आहे, हे असं इमोशन्स पकडायचं, बघ ह्या सिच्युएशन नंतर एक्सप्रेशन कसे दिले विदाऊट डायलॉग्स.
हम्म. हम्म.
मग तेव्हापासून ते डोक्यामध्ये होतं. पण हे कधी कळलं, जेव्हा मी अठरा वर्षाची झाले तेव्हा कळलं की हा मी अभिनय करू शकते.
हम्म. हम्म.
तेही माझ्या आजीने मला सांगितलं की तू वामन केंद्रेंच्या वर्कशॉपला जा, तिथे तुला कळेल की तुझ्यात काय कला आहे ती जी दडलेली आणि तुला समजली नाही आहे.
हम्म.
तिथे गेल्यानंतर मला जाणवलं की हां मी हे करू शकते आणि हे माझं प्रोफेशन होऊ शकतं. मला हे आयुष्यभर रंगमंचाची सेवा आणि मला ही कला जोपासायला आवडेल असं.
हम्म.
आणि पप्पांनी, पप्पा सेम मॅमच्याच वडिलांसारखे, ते अजूनही असेच मस्ती करतात. माझ्या मैत्रिणी आले, मित्र आले की त्यांच्याशी एकदम असे जुळवून घेतात.
चिल.
नेहमी थट्टा मस्करी करणं, हसवत राहणं, त्यांना नेहमी हसत राहायला आवडतं. सो माझ्या आजी आणि आईबाबांचा खूप सपोर्ट आहे ह्या गोष्टीसाठी, त्यामुळे मी आज हे केलं आहे.
येस. आणि मला असं वाटतं आपण आत्ता जे आहोत ना <clears throat> ते आपण नाही आहोत, आपल्याकडनं ते पास ऑन झालंय इतक्या पिढ्यांमध्ये, जेनेटिकली आलंय.
हम्म.
आणि खरंच मी एक्सायटेड आहे हा Well Done Aai हा सिनेमा बघायला, कारण का अ, मजा मस्ती आहेच पण त्यासोबतच इमोशनल साईडसुद्धा आहे.
हम्म, हम्म.
सो मला असं वाटतं की सगळ्यांनी एकत्र अपील करूया प्रेक्षकांना, एकतीस ऑक्टोबरला दिवाळी संपल्यावरच आतिषबाजी करायला सिनेमा येतोय. सो काय अपील कराल आणि किती एक्साइटमेंट आहे, त्याच एक्साइटमेंटनी मला असं वाटतं आपण बोलूया प्रेक्षकांना.
ओके, Well Done Aai हा सिनेमा सगळीकडे प्र प्रदर्शित होतोय महाराष्ट्रभर. दिवाळी झालेली आहे, लाडू खाऊन झालेले आहेत, तर आता एक वेगळ्या पद्धतीने आतिषबाजी करायला हा सिनेमा बघायला नक्की या.
एकतीस ऑक्टोबरपासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
Date with I after Diwali.
तुमच्या आईला, बाबांना, काकांना, मामीला सगळ्यांना घेऊन जा, फॅमिलीला घेऊन जा आणि आमचा चित्रपट बघा Well Done Aai एकतीस ऑक्टोबरला तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात.
गर्ल गर्लफ्रेंड राहील.
अरे हां, सॉरी, गर्लफ्रेंड पण.
<laughs> ते ती बोलणार होती.
अ, जशा मॅम बोलल्या तशा कोपऱ्यात बसवलं तरी चालेल.
किंवा दुसऱ्या शोला घेऊन या,
<laughs> नंतर ओळख. हां चालेल.
दोनदा बघा, मग तिच्याबरोबर एकदा बघा असं.
आणि हो, ही डेट तुम्ही आईसोबत आणि गर्लफ्रेंडसोबत एका टाईमला करू शकतात आणि एकाच थिएटरमध्ये तुम्ही दोन बुकिंग करू शकतात आई आणि गर्लफ्रेंडसाठी. सो सगळ्या फॅमिली, फ्रेंड्स, गर्लफ्रेंड सगळ्यांसोबत आमचा चित्रपट एकतीस ऑक्टोबरला नक्की बघायला या.
म्हणजे इन शॉर्ट तिचं म्हणणं आहे कांदा पोहेचा कार्यक्रम करून टाका <laughs> थिएटरमध्ये.
आणि सगळ्या गर्लफ्रेंड मिळाली ग ती, मरतायत.
सगळ्या.
Wow, yes, thank you so much. खूप मज्जा आली बोलून आणि ऑल the best सिनेमासाठी तुम्हा सगळ्यांना.
Thank you,
Thank you.
Thank you.
thank you. Well done Aai, एकतीस ऑक्टोबर पासून.